आपण झोनेपू झोपडपट्टी विभागामधनं 2 महिन्यापूर्वी तिथल्या कामांची माहिती मागवली होती की तिथले टेंडर किती निघाले व कामांचे बिलं ठेकेदारांना दिले व ते देत असताना त्या कामांचे बिलांचे लोकेशन आणि बिल बुक आणि MB हे असे आपण त्यांना मागितली होती. पण त्यांनी मला 13 कामांचे हे दिले, MB आणि बिल बुक दिले. त्या 13 कामांमध्ये मला असं दिसून आलं की एकच काम दोन दोन ठेकेदारांना देण्यात आलेलं आहे. आणि काही कामांमध्ये जिथं नाल्याचं काम झालं असेल त्याच्या खाली ते आपण खडी वगैरे टाकून BCA करून हे 4 इंचचं त्यांना दिलेलं आहे, वरती 3 इंचीचं त्यांना आपण कॉन्क्रीट पण दिलं आहे. पण प्रत्यक्षात तसं न होता त्यांनी फक्त त्याला टचअप काढून लेअर करून हे फक्त त्यांना दिलेलं आहे. आणि थोरात रेशनिंग दुकानाच्या बाजूला जे जेंट्स आणि लेडीजचे टॉयलेट ब्लॉक आहेत तिथं त्यांनी त्या कामांमध्ये खाली स्टाईल फरशी आणि ती कोणती फरशी, ग्रेनाईट, ते दरवाजांना वगैरे ग्रेनाईट लावली म्हणून असं त्यांनी त्या बिलांमध्ये त्या ठेकेदारांना दिलं आहे. पण प्रत्यक्षात तसं तिथं झालेलं नाही आहे. आणि त्या संडास बाथरूमला प्लास्टर करून त्याचं हे काय म्हणतात पेंटिंग वगैरे करून हे त्यांना बिलं देण्यात आलेत, तेही बिलं झालेले नाहीत. आणि रोडचे जे काम झालेलं आहे त्या रोडच्या कामामध्ये सुद्धा जसं कॉन्क्रीटचं काम झालं तसंच त्या कामामध्ये सुद्धा त्यांना 3 इंची PCC ते काय म्हणतात त्याला कॉन्क्रीट वगैरे हे
बेसमेंट मटेरियल.
बेसमेंट मटेरियल वगैरे टाकून त्याचं बिल देण्यात आलं. आणि डांबर रोडचं वरती 3 इंची काय असेल त्याचंही बिल दिलं. पण प्रत्यक्षात तसं न करता फक्त 1.5 इंची त्यांनी डांबरीचं काम केलं आणि तेही काम उकडलं गेलेलं आहे. म्हणजे असे बरेच काम आहेत जे आता माझ्याकडे 13 त्यांनी 13 कामांची जी लिस्ट दिली त्या कामांचा मी पूर्णपणे वाचन करून अभ्यास करून बऱ्यापैकी त्याचा अभ्यास केल्यानंतर मला हे लक्षात आलं की हे कामं त्यांनी तिथं प्रत्यक्षात केलेलेच नाही आहेत. ते आपले हे कलरचे कुठे तर बाथरूमचे वगैरे कामं, हां, तर हे प्रत्यक्षात त्यांनी तिथं कामं झालेलेच नाहीत. हे बघा, बाथरूमला ग्रेनाईट वगैरे लावलेलं नाही आहे त्यांनी तिथे.
फरशी लावलेली नाही आहे, याला पण ग्रेनाइट नाही, दरवाजे नाही आहेत, याला पण ग्रेनाइट वगैरे नाही आहे काहीच, याला काय प्लास्टर वगैरे करून काहीच केलं नाही. हे म्हणजे आत्तापर्यंतची ही परिस्थिती आहे, हे काहीच काम केलेलं नाही आहे त्यांनी. हे पण तुम्ही बघत असाल, जेंट्स लेडीजचे असे दोन्ही मिळून टॉयलेट आहेत, दोन्हींचेही आम्ही हे काढलेले आहे. आणि हे रोडचं काम आहे जे, हां, हे जे रोडचं काम आहे हे बघा उकललंय काम, म्हणजे ह्याच्या खाली काहीच टाकलेलं नाही आहे त्यांनी. हे जे नाल्याचं जे काम आहे त्याच्या खाली त्यांनी खडे मुरुम टाकून ते PCC करून त्याचे 4 इंचीचे पैसे दिलेले आहेत आणि वरती त्यांनी 3 इंचीचं हे दिलेलं आहे. हे बघा, हे तेच आहे नाल्याचं. आणि हे बाथरूमचे लेडीज जेंट्सचे जे बाथरूम असतील म्हणजे, आणि चेंबरचे काय काम आहेत असे त्यांनी बऱ्यापैकी ह्या ज्या फाईल आहेत ह्या फायलींमध्ये संपूर्ण भ्रष्टाचार झालेला असा मला दिसून येतोय. आणि त्यांना मी, मला वाटतंय कार्यकारी अभियंता राजेंद्र शिंदे म्हणून आहेत, त्यांना मी परत ह्याची जी माहिती मिळाल्यानंतर मी त्यांना परत एक पत्र दिलं होतं की ह्या कामांचं मला लोकेशनवर जाऊन तुम्ही जे बिलं दिलेत तिथं ते दाखवा. पण त्यांना मी वारंवार फोन केला की मला स्थळची पाहणी करायची, ते काम झालेलं जे तुम्ही बिल दिलंय त्याची मला माहिती घ्यायची, मला दाखवा ते कामं. पण त्यांनी वेळोवेळी टाळाटाळ केली आणि त्यांनी काय पाहणी करायला ते माझ्याबरोबर आले नाहीत आणि ह्या पत्राचं पण उत्तर दिलं नाही. मी त्यांना हे पत्र दिलं की बाबा ह्या ज्या 13 ठेकेदार आहेत ह्या ठेकेदारांनी एवढा मोठा भ्रष्टाचार केलेला आहे आणि ह्याच्यावर तुम्ही काय कारवाई करतात असं मी त्यांना म्हणलं, पण त्यांनी त्याचं आत्तापर्यंत मला काय उत्तर दिलेलं नाही. आणि मग शेवटी मी 18/8/2025ला आयुक्तांना भेटलो. ते आयुक्तांना भेटल्यानंतर आयुक्तांना ती फाईल संपूर्ण मी दिलेली. आयुक्तांना फाईल दिल्यानंतर तेव्हा ही त्याची पोच घेतलेली आहे आयुक्तांची, ही पोच आहे. आणि आयुक्तांना फाईल दिल्यानंतर हे आयुक्तांना मी हे संपूर्ण जोडून दिलेलं आहे. म्हणजे जे जे कामं झाले, जिथे जिथं भ्रष्टाचार झाला आहे या कामांचं बऱ्यापैकी म्हणजे जे जे ठेकेदार आहेत त्यांना जे जे बिल दिलेत त्या पानानुसार मी आयुक्तांना ते दिलेलं आहे. हे बघा प्रत्येकाचं इथे येईल.
हे मी तिथं दिलेलं आहे. आणि हे जे मला माहितीच्या अधिकाराखाली जे तिथल्या डेप्युटी इंजिनियरनी दिलेले की जिथं बिलं झालेत त्या बिलांचे हे त्यांनी पानं दिलेत, हे मी आयुक्तांना सगळे दिलेत. आणि ह्याच्यावरती त्यांना म्हणजे इथं बघा हेच आहे, पण त्यांना हे असे लावून दिलेले आहेत, मी हे हां टॅप लावून दिलेले आहेत प्रत्येकांना. तर हे संपूर्ण मी आयुक्तांना ही फाईल दिलेली त्यांची की सर असा असा एवढा भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्यांच्यावर कारवाई करा, कारण ह्याच्यामध्ये ज्युनियर इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर, कार्यकारी अभियंता प्रत्येक कामाला जे जे तिथं अधिकारी संबंधित असतील त्या अधिकाऱ्यांचे हे पूर्णपणे मी फाईल त्यांना दिलेली आहे. आणि हे बघा त्यांचे बिल बुक, त्यांना जे ज्या कामाचे आयटमचे जे पैसे दिले तेही इथं आपण टाकलेले आहेत आणि हे त्यांना आपण दिले. ही म्हणजे खूप मोठी फाईल आहे हे टोटली. आणि शेवटी आपण त्या कामांचे त्यांना फोटो दिलेत, हे तिथले जागेवरचे फोटो दिलेत, हे आता तुम्हाला दाखवले हे फोटो जे आहेत ते असं आपण आयुक्तांना दिलेलं आहे. आणि आयुक्तांनी मला सांगितलंय की जे संबंधित अधिकारी असतील त्यांच्यावर मी नक्की कारवाई करणार आहे आणि ती पण सस्पेंडची कारवाई करणार आहे. आणि जे संबंधित ठेकेदार असतील, जे त्यांना चुकीचे जे त्यांना बिलं दिलेत त्यांच्यावरही कारवाई करून त्यांना ब्लॅकलिस्टला टाकून त्यांच्याकडनं हे 4 कोटी 52 लाख रुपये हे आपण वसूल करणार आहोत असे आयुक्तांनी मला सांगितलेलं आहे. त्यामुळे मी समाधानी आहे. पण प्रत्यक्षात ते कारवाई करतात का नाही हे आपल्याला बघायचं आहे. शेवटी मला आशा आहे की ते IAS अधिकारी आहेत आणि महानगरपालिकेचे प्रमुख आहेत, तर नक्कीच ते कारवाई करतील. कारण त्यांच्या बॉडी लँग्वेजवरनं आणि त्यांच्या बोलण्यावरनं की मला असं दिसून येत होतं की ते नक्कीच जे संबंधित अधिकारी ते ठेकेदारावर ते कारवाई करतील. आणि हे झाल्यानंतर मी उद्याला आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आपले उपमुख्यमंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार आणि आपले दुसरे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या तिघांनाही फॅक्सद्वारे मी ही फाईल पाठवणार आहे आणि त्यांनाही सांगणार आहे की असा असा हा भ्रष्टाचार झालेला आहे. आणि त्यांना पाठवून परत मागासवर्गीय आयोगांना, कारण हे सगळे झोपडपट्टीतले काम आहेत, गोरगरिबांचे काम आहेत, मागासवर्गीय लोकांचे काम आहेत, त्यांच्या मागासवर्गीय लोकांच्या कामांच्या ह्याच्यावर म्हणजे त्याच्यावर त्यांनी डल्ला टाकलेला आहे. हे मागासवर्गीय आयुक्तांना सुद्धा हे मी पाठवणार आहे. आणि हे शेवटी करून मला न्याय मिळेल हा मला माहीत आहे आणि योग्य तो न्याय मला मिळाला पाहिजे. जर मला असं वाटलं कुठं 10% 5% न्याय मिळत 95% न्याय मिळून सुद्धा 5-10% असं वाटतं न्याय नाही मिळत, तर शेवटी मी हा कोर्टामध्ये जाईल आणि कोर्टाकडे न्याय मागेल. आणि हे प्रकरण मी ईडीला सुद्धा देणार आहे, ईडीच्या अधिकाऱ्यांना देणार आहे. मी स्वतः तिथं ऑफिसमध्ये जाणार आहे, त्यांच्या त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन 28 तारखेला मला बाकीच्या फायलींची माहिती मिळणार आहे. आणखीन किती फाईल आहेत आणि त्याच्यामध्ये आणखीन किती भ्रष्टाचार झालेला आहे हे ते मी फाईल काढणार आहे. ही फक्त झाली झोनपूच्या कामाची लिस्ट. त्याच्यानंतर स्थापत्याचे काम आहेत, पाणी पुरवठ्याचे काम आहेत, ड्रेनेजचे काम आहेत, गार्डनचे काम आहेत, आरोग्याचे काम आहेत, असे बरेच काम आहेत. या कामांची सुद्धा मी उद्या परवा त्या कामांची माहिती मागवणार आहे. माहितीच्या अधिकाराखाली जसे आता ही झोनपूची मी 19 मधली मागितली तशी मी बाकीच्या कामांची माहिती मागवणार आहे. आणि ह्या कामांची संपूर्ण माहिती घेऊन किती मोठा भ्रष्टाचार झाला आहे हे घेऊन मी तुमच्यामार्फत लोकांसमोर जाणार आहे आणि लोकांनाही ह्याची माहिती मिळावी हा त्यांचा अधिकार आहे असं मला वाटतं.